पाहिजे.
बार्शी शहरातील गुटखा बंद झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
बार्शी शहरातील गुटखा बंद झालाच पाहिजे.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा माननीय सहाय्यक आयुक्त देसाई साहेबांचा माननीय सहाय्यक आयुक्त देशी- देसाई साहेबांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. धिक्कार असो. देसाई साहेबांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
देसाई साहेबांचा धिक्कार असो.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
सोलापूर अन्न औषध प्रशासनाचा करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
अन्न औषध प्रशासन सोलापूरचा अन्न औषध सोलापूरचा.
निषेध असो. निषेध असो.
परिस्थिती पंधरा दिवसाच्या आत मी कारवाई करतो आणि लागली तर तुमची मदत घेतो म्हटले.
सर, आता तीन महिने झाले आम्ही त्यांना
साहेब, आम्ही त्यांना आमच्याकडे त्यांचं लोकेशन आहे सगळं.
आता हे पहा, ऐका ऐका ऐका, आता जे झालं ते झालं.
देसाई साहेबात सांगू नका, तुमचं सांगा. देसाई साहेब करत नाहीत आम्हाला माहिती आहे, म्हणून तर इथं आलो आम्ही. देसाई साहेब केलं असतं तर इथं कशाला आलो असतो आम्ही, हे सांगा.
देसाई साहेब उगं टाइम काढ तुकारपणा करायला.
देसाई साहेब काय करायला माहिती आहे? ती ओळखीची माणसं आणा, आमच्यावर दबाव टाका, असं करायला लागले त्यांनी.
त्यांनीच शिकून पाठवलेत लोकांना आमच्याकडं माघार घ्यायला लावलेत.
हॅलो हॅलो, इथं बाहेर आहे गेट, बाहेर आहे गेटला. हो हो, येत आहे का? हा, या या, आहे मी.
देसाई इथंच आहेत, पुण्यातच आहेत साहेब.
नाही नाही,
देसाई साहेब पुण्यातच आहेत, इथंच आहेत.
हं?
आज इथंच आहेत म्हणून सांगितलं होतं देसाई साहेब.
नाही येत.
तुला सांगितलं होतं ते पुण्यातच आहे.
बरं, तुमचं काय म्हणणं आहे? ते करत नाहीत कारवाई.
तुम्ही कारवाईच करत नाही साहेब.
करत नाही साहेब.
त्यांना दहा वेळा
मग आम्हाला काय म्हणले ते, शेवट
हा.
सांगितलं, बर ठीक आहे, बर ठीक आहे, बर ठीक आहे, बघू, बर ठीक आहे, बर बघू, बर ठीक आहे, बघू.
मंगळवारपर्यंत वेळ द्या. काय वेळ काढतात नुसतं आणि दुसरे माणसं येऊन आम्हाला दबाव टाकायला लागले दुसरे विषय.
फक्त वेळ काढून घेऊन जाते. आणि यांचे ते गुटखेवाल्यांचे यांचे नागेबांधे आहेत, आर्थिक संबंध आहेत यांचे साहेब. आर्थिक संबंध असल्यामुळे कारवाईच होत नाही.
सर, तीन महिने झाले आज आम्ही अजून पंधरा दिवस साडेतीन चार महिने.
आम्ही काय पत्र दिलं लगेच तुमच्याकडे आलो नाही साहेब. ह्याच्यामध्ये लई पाठपुरावा झालेला आहे, सगळे आमच्याकडे पोहोच आहेत.
नमस्कार, मी मोहन ठळंगे, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य शहर कार्याध्यक्ष, शहर जिल्हा कार्याध्यक्ष. तर बरेच दिवसापासून आम्ही बार्शी शहरामध्ये बेकायदेशीर गुटखा गुटखा माफिया त्यांच्यावर कारवाई करा व त्यांच्यावर गुन्हे दाखल करा व त्यांचा माल हस्तगत करा म्हणून सोलापूर शहर सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन स- श्री देसाई साहेब यांना वारंवार लेखी पत्राद्वारे विनंती केली असता तरी देसाई साहेबांनी कुठलीही कारवाई न करता अ, त्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पुणे अन्न व औषध प्रशासन सहा आयुक्त भोगावडे साहेब यांच्याकडे अ, मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. तरी त्या आंदोलनाला आमच्या यश आलेलं आहे. अ, भोगावडे साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की बार्शी शहरामध्ये गुटखामुक्त बार्शी झाल्याशिवाय राहणार नाही आणि जे कोणी आहे त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही. तरी आम्ही आज भोगावडे साहेबांचा अ, मनापूर्वक धन्यवाद करतो व अ, सोलापूर बार्शी तालुक्यात व शहरात जे गुटखा तस्कर आहेत त्यांना जेरबंद करण्याची विनंती करतो.